हायस्कूलवर.
अं, पाणी गावात येत नाही काय?
नाही.
किती दिवसापासून पाणी येत नाही गावात?
बऱ्याच दिवसापासून.
किती दिवस अंदाजे तरी?
दहा वर्ष झाले.
हां,
हा, दहा दहा वर्ष झाली पियाचं पाणीच नाही ना तिकडे.
बरं.
हा येते नळाचं पण लय ख- खराब येते.
लय आठ दिवसातून येते.
आठ दिवसातून पाणी येते काय? कोणतं पाणी भेटते, पियाचं की अं, वापरायचं?
वापरायचं.
पिण्याचं पाण्याचं काय?
पियाचं पाणी लय लांब आणणं पडते.
पियाचं पाणी भेटतच नाही पियाला. हां? आणि मग आता तुम्ही द रोजदारी वगैरे कामाला जाऊन पाणी कसं आणताय?
आता रोजदारी कमवून आलो बा आम्ही शंभर रुपये.
असं काय? म्हणजे सकाळ संध्याकाळ तुम्हाला एक टेन्शन पाण्याचं आहे.
हो.
आणि गावातले ग्रामपंचायत वगैरे काही करत नाही का मग?
आता ते नळ सोडले नाही ना, गावात खल्लून पाणी नव्हतं ना, नळ सोडता पूर्णाचे.
ना असं काय? किती दिवसातून पाणी येते गावात तरी?
लय येते पाच सहा दिवसातून, आठ दिवसातून.
असं आहे. किती वर्ष आले पाणी भेटत नाही मला असं?
लय पाच सहा वर्ष आले.
पाच सहा वर्षांनी पाणी प्यायला भेटत नाही. हां, चालेल, ठीक आहे. हम्म. या इकडे. काय नाही. या या या. अं, शाळेत जाता का बाई तू?
हाव.
कोणत्या वर्गात आहे?
सहावी.
अं, शाळा किती वाजता भरते?
साडेसात वाजता.
मग हे पाणी दररोज तुला आणायला लागते काय?
हाव.
घरात कोणी पाणी आणणार आहे? मग आई बाप तुझे?
आई आई बाबा हा विहिरीवरच्या आणताय.
आई वडील कुठे जातात? शेतात जातात, कामाला शेतात जातात.
शेतात.
हे पाणी किती दिवसांनी तुमच्या गावात येते मग?
पाणी येतच नाही.
पाणी येते. हे पियाचं आहे की अं, वापरायचं पाणी?
पियाचं.
पियाचं आहे. किती दिवसांनी नळ आहे तुमच्या गावात?
नळ दोन आता दोन दिवस झाले येऊनच नाही राहिले.
असं काय? किती वर्षांनी पाणी भेटत नाही तुम्हाला सर? बाकीच्या गावात पाणी भेटते दररोज लोकांना, तुमच्या गावात किती वर्षांनी पाणी भेटत नाही, असं आणायला लागते पाणी?
जलमली तेव्हापासून असंच आहे.
येत नाही आमच्या आठून येता बी तर हे असे येत या वापराच्या
येतच नाही नळ नाही.
असं आहे.
हा, प्याचं पाणी दुरून आणावं लागते.
पाण्याचे, पियाच्या पाण्याचे येतच नाही आम्हाला.
असं काय?
हा,
मग गावातले ग्रामपंचायत वगैरे काही करत नाही?
तर काय करते, लय सांगतात बापा,
काहीच नाही करता, होले हो करता,
हां,
लय जातो आम्ही सांगतो पण काही ऐकत नाही ते लोक.
होले हो करता.
किती दिवसापासून पाणी येत नाही गावात मग? किती महिने झाले?
ते किती दिवसात
साहेब,
हा, ते येतात ते नळ, पण मग काय कामाचे आहेत ते?
प्याचेच नाही ते, आम्ही नेहमीच पाणी आणतो प्याचं.
प्यायचे नाही, नुसते वापरायचे आहेत ते. ते येतात, काही येत नाही.
असं आहे काय?
हो.
बाराही महिने बाराही काळ पाणी.